नमस्कार मंडळी, मी प्रमोद वैती, मी trombaykar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज माझ्यासोबत आहे महेंद्र. बघू शकता आम्ही चाललो आता खुब्याना चाललो मित्रांनो. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा मित्रांनो. आज धमाल येणार आहे. हे छोट्या बोटने चाललो आहे आम्ही. ही आमची मोठी बोट आहे दादाची. या बोटीतनं जाणार आहेत आम्ही. भालावरती खुबा कसा पकडतात मित्रांनो तो तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कौशिक आता खुब्यानं उतरलेला आहे मित्रांनो. आता खुबे कसे पकडतात तो तुम्हाला दाखवणार आहे कौशिक. थोडा लांब आहे, आपण जाऊया जवळ त्याच्या. कौशिक कौशिक दाखव कावर काही कैसं काढतं खुबा. हे बघ काढलेला आहे मित्रांनो. मित्रांनो ट्रॉम्बेचा भाल आहे, ते आता भरती उतरते, त्यानंतर पूर्ण हे सुकणार आहे. हा हा भाल पूर्ण सुकणार आहे मित्रांनो. तर त्यानंतर आपण उतरणार आहेत खुबे पकडायला. हे आपले गावकरी मंडळी इथे उतरलेले आहेत. तेव्हा मित्रांनो असा खुबा काढला जातोय बघा. ही खुब्याची साईज बघा, मीडियम आहे. किती खुबे निघाले बघा. असा जमा करावा लागतो खुबा. तुम्हाला व्हिडिओ पूर्ण दाखवणार आहे मित्रांनो. पाच पाच सहा सहा निघतातच एका टायमाला. खूप मेहनत खूप आहे मित्रांनो. खुब्याला बोललं तर मेहनत खूप आहे. सात आठ तास तरी पाण्यामध्ये राहायला लागते. किती आहे बघा, साईज छोटी आहे, ती फेकली देतो आपण. साईज छोटी असते ती फेकून देतो, मीडियम साईज आहे ती घेतली देतो. साईज बघा, एक नंबर आहे. काम पच्चीस, काम पच्चीस होणार आपलाच. ए काम पच्चीस राजू भल्ले डाऊन.
आपले गावकरी सगळे मंडळी आलेले आहेत इथं खुब्यांना. राज खोपटे आहे, कौशिक आहे, राजा आहे. बघा किती अंगठ्यान पकडले. राजू आता दाखव बघा किती जमवलं बघा. हा बाबा भरपूर जमवलं राजू यांनी. कौशिक दाखव कवरा जमला मस्त रे. माझा एवढा जमलाय बघा, जाळी भरलेली आहे. एवढी जाळी जमलेली आहे, चार पाच जाळे झालेले आहेत आत्ताशी एक घंट्यामध्ये. पाण्यातला नजारा आहे मित्रांनो. चिखलावरचा तुम्हाला दाखवणार आहे, चिखलावरती कसं पकडतात. दाखव कावरे जमलं परत. काम पच्चीस, काम पच्चीस झालं, काम पच्चीस. ए बाबू इथं बघ, दाखव काढून
काय काय बोलायचं?
काय पकडे दाखव एक खोजा काढून खुबा. तेव्हा मित्रांनो एवढा खुबा जमवलेला आहे विजय यांनी. हो आपला दीपक कोहली आहे, चक्क्यानी पकडते चक्क्यानी. बाबा बाबा हे दोन टपका भरली. यो सन्नीचा राईट आहे ना, यो सीकिंगचा seaking पार्टनर आहे, यो seaking पार्टनर
अजून काय?
सीकिंगचा राईट हँड काय,
अजून काय?
सीकिंगचा राईट हँड वर राहिले खुबे पकडायला. हो बाबा एवढा पकडलाय बघा मित्रांनो. वा, भालावरचे खूप आहे बघा मित्रांनो, कशा आहे ट्रॉम्बे कोलीवाडीची धमाल.
भालावरचे नाही, वरावचे आहेत.
आमचे भालावरचे आहेत.
आमच्या वराचे तोंडाचे आहेत.
आमचा सौदा तवा काय बोल
ह्यो आमचा मित्र आहे पण काय कामाचा नाही आहे.
कला.
नुसता व्हिडिओ काढताय, खूप पकडी नाही. अर्धा हिस्सा तरी भेटल नाही.
हे कसं मारतात दादा? बरं मारा. हा चप्प्यानी काढतात काय? सगळा भाव डाऊन वन. <laughs> काय बोलला दोन शब्द नरेश, कसं वाटतंय तुम्हाला?
असा शोधून शोधून काढावा लागतो. हा बघ, खाली आहे, खाली आहे, एकदम खाली खूप आहे, चिखला भरलेला.
हा हा
आता दुसरा दाखवतो काढून. हे बघा,
अरे दोन तीनच निघालं. कव जमाचा पाचशे किलो कव जमाल तुला आवरीचा काढलास तर?
छोटी साईज आहे, जरा मोठी पाहिजे. काय करणार, हाय तेवढा पकडणार, पण छोटी साईज नाही घेणार, मोठी पाहिजे.
आणि मग मोठी आहे का? नाही तर डीलर लॉस मध्ये बघतच.
नाही नाही,
हा अरे अंगण घेताय ना गटारा बरोबर याला दिसतात बाईला आईचा बघत जो ते बाईला. गावा गावातील नावाजलेले युट्यूबर seaking वाले सन्नी पाटील बघू शकताय.
यो, अरे आपण खुबा पकड रहे देख भाई, ये अपना ट्रॉम्बे की शान.
काय करता तुम्ही? कृपा पकडलाय. किती पकडलाय दाखव, किती पकडलं दाखव.
हा, मी आता पकडला असेल सत्तर पन्नास साठ किलो पकडला असेल.
हा
हे बघा, ह्यो आपला खुबा आहे मित्रांनो. हे बघा, हा खुबा आहे ना बाहेर गावी जातो.
हा
हा, खूप डिमांड आहे याला.
ठीक आहे ठीक आहे, thank you. अजून काय बोलणार दोन शब्द आमच्या प्रेक्षकांसाठी?
हा. आपल्याकडनं आपले जे व्ह्युअर्स असतील ते आपल्या मित्राच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा विसरू नका.
Okay, thank you thank you.
हा, अजून
अरे पाण्याची मजा आहे, चिखलावरची मजा दाखवायची अजून.
हा, मग चिखलावरची मजा दाखव, मी पाण्याची मजा दाखव, मेन चिखलावरची दाखव.
<laughs>
आणि कैसा करतोस ना, कैसा वागतस, कसं गाडतस. आता मी कमरेवर काढलोय, तुम्हाला वाटतं कमरेवर इतकं इतकं कमरेवर काढलोय.
हा काय बोलला, चला जातो. तेव्हा आपले गावातले सगळे मंडळी आलेले आहेत खुबे पकडायला. हे सुमित कुला सबस्क्राईब करायला सांगतात.
सबस्क्राईब करा मी ट्रॉम्बेकरला. बादशाह हो बादशाह खूप आलेत.
एक पोज मार रा.
बाबा बाबा.
बादशाह हो बादशाह आलेत खुब्यांना. एकशे वीस भाव आहे.
<laughs>
यांनी मांडा मारलेला आहे, याला दाखवा याला.
मांडावाला पाचशे किलो आणलेला आहे, त्याच्यातला तीनशे किलो फेकलाय उभा. राज कोपटे किती पकडला बरोबर? बाबा बाबा मला शंभर किलो आहे वाटतं यो.
डौंडे नाही आमचे डौंडे.
आकाश आहे.
दाखव डौंडे.
तेव्हा डावंडे भरलं एक साईडला पूर्ण वाकलेला आहे, एक बारी भरली. सगळे आता हे पाण्यात पकडतात, पाणी सुकल्यावरती पूर्ण चिखलावरती जाणार आहे सगळे. चकणीच्या तेव्हा बसला आहे फटकन घालूनशी. राजू ये तू. नमस्कार मंडळी, बघू शकता तुम्ही किती तिंबलेलो आहे मी, पूर्ण छातीपर्यंत चिखल आहे इथं. माझे मित्र आहेत, तुम्हाला मित्रांना दाखवतोय. खूप मेहनत असते मित्रांनो, खुब्यांना बोललं तर. थोडा दाखवतो थांबा व्हिडिओ. हे पाण्यामध्ये पकडतात. म्हणजे किशोर दादा आहेत, इथे योगेश आहे, प्रशांत आणि राजू आहे. राजू कावराचा मिलाच रा दोन तीन झाल्या भरल्यात बोलतो. प्रशांत प्रशांत चेहरा तरी दाखव, वहिनीला दाखवाला. कवरी मेहनत असते ते समजल तरी. खुब्यांना काय मेहनत असते बघा मित्रांनो, एवढं कमरेभर चिखलामध्ये खुबा शोधावा लागतो. साईडला बी भरपूर जण आलेत बघा, पूर्ण गावकरी आलेले आहेत. ए अबो हात कर हात कर जरा, नको रे बाजूला. जोगे आहे काय? जोगे आहे प्रकाश तुर्वेकर आणि भरत आहे, भरत टी शर्ट वाला भरत.
हे बघा केवढी मेहनत आहे बघा, चिखलातनं पाय निघत नाही एवढं. हे उभा राहतो आता, फल्यावरती उभा राहतोय. हे बघ. फल्यावरती उभा राहिलाय, नाही तर भरपूर चिखल आहे मित्रांनो. प्रकाश हरिकिशन तुर्बेकर उभा राहिलेला आहे तो, त्याच्या बाजूला जोग्या नांदगावकर, हे नीरज आहे, नीरज. ए नीरज हात कर. यांची मॅच होती, करण, दिनू, शुभम, नीरज यांची मॅच होती. हे खुब्यांना आलेले आहेत. मॅच पेक्षा जास्त इथे भेटतंय नीरज बोलता. शुभमला टुल्ली देऊन इथे आलेले आहेत. <laughs> ए शुभमला टुल्ली देऊन खुब्यांना आलेले आहेत. या पहिली मॅच होती यांची दसकारला. <laughs> खुब्यांना आले मॅच सोडून. एवढा प्रॉफिट भेटतो दिवसाला, सात आठ हजार रुपये भेटतात. कोण सोडणार सुट्टीचे? शनिवार रविवार इथे असतात सगळे पब्लिक. सगळे मंडळी शनिवार रविवार भरायला आले तिथे कामावरती सुट्टी टाकून. पूर्ण गावकरी मंडळी आलेली आहेत. मोबाईल एवढा झुमिंग होतो म्हणून तो दिसतो. भरपूर लांब होते, भरपूर लांब आहेत. झुमिंग केलंय म्हणून एवढं जवळ दिसतं. हे माझे पार्टनर आहेत दोघं जण, प्रशांत आणि राजू. खूप मेहनत घेतात. मी काय इथं टाइमपास करायला आलोय. <laughs> कसे खोबे शोधले जातात बघा, दोन दोन तीन तीन असे शोधला शोधावं लागतात. मेहनत खूप आहे मित्रांनो, पण पैसा कसा झटकेपट आहे तुम्हाला. सात आठ हजार रुपये तरी भेटतात दिवसाला. ते खरंच पोरं कामाला जातील. ब्लू कलरचा टी शर्टवाला तो प्रशांत आहे आणि हा राजू. मेहनत बघा, भरपूर मेहनत आहे. तर पाय नाही निघत एवढा मेहनत आहे.
हा चापावा लागतो एक एक दोन दोन एक एक दोन दोन असं. हा, ऐंशी रुपये भावा, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये किलो. पाणी आता भरत चाललेलं आहे, तोपर्यंत पटापट कुबा जमा करावं लागतील. डीलर लोक वाट बघत आहे. ए डीलर लोक वाट बघत आहे ना काटा घेऊन. <laughs> प्रशांत काय बोलणार? वैरी बी व्हिडिओ बघित हा. <laughs> प्रशांत बोलतो बायकोने व्हिडिओ बघितला तर बोलतो पाठवणार नाही, आवरी मेहनत आहे. <laughs> मेहनत नाही केली तर कसं होणार हो वैरी? मेहनत तर आहे ना, दिवसाला पाच सहा हजार रुपये सात हजार रुपये भेटतात. मेहनत केल्याशिवाय भेटणार आहे का? हे बघा काय मेहनत आहे बघा. आमचा कुबा जमा झालेला आहे एवढा, एवढा कुबा जमा झालेला आहे आता. नंतर जाण्याच्या वेळी पूर्ण ते धुणार आहे, तो धुताना पण दाखवणार आहे कसा धु धुतला जातो तो. मित्रांनो बघा चिखलावरती काय मेहनत आहे, कसे पकडले जातात कुबे बघा. प्रत्येक जण कुबा शोधतोय चिखलावरती. चिखल एवढा आहे ते कमरावर जातोय, कमरावर चिखल आहे. हे हलके माणसं आहेत म्हणून तरी जमते आपल्याला जमत. बहीण
आहे महेंद्र.
असं एक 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 शोधावं लागतो चिखलावरती. चिखलावरती एक एक खुबा शोधावा लागतो. यो बघ खुबा.
काही नाही बोलत. बोला कॅविन मामा की.
खुब्यांचा पाऊस पडलेला आहे इथं, सगळी खुबे भरलेले आहेत त्या गोणीमध्ये. बघू शकता मित्रांनो, केवढी जण आहेत बघा. पूर्ण गावातला पब्लिक आहे. ही हे आमचे डीलर आहे. ए राजू, तो काय बोलतो बस सिद्धू. हे आमचे डीलर आहेत सिद्धू, सिद्धू कोहली डीलर आहे. डील डीलिंग करतो. ह्यो आहे दुसरा ऋषी, ऋषी डीलर आहे.
हे ना आईला तो.
हे आमचे दोन डीलर आहेत इथं वाट बघतात. आमचा मित्र महेंद्रा, हे आमचा बेस्ट मॅन, बेस्ट बॅट्समॅन इथे आहे, ऑलराऊंडर करण कोहली.
उद्या आमची मॅच आहे.
उद्या आमची मॅच आहे, किती वाजता येणार विचार?
बारा वाजता ना? उद्या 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 मॅच आहे किती वाजता?
डीलर वाट बघतात दोघे. पूर्ण पब्लिक आलेलं आहे इकडे.
सतरा.
अठ्ठावीस.
तीस आहे,
Twenty nine.
तीस आहे, तीस.
काय माहिती. Three seventy one.
एक नंबर.